महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असतानाच शहरातील रहिवासी राम महाजन यांच्यावर मोकाट गायीनं अचानक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये महाजन जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या स्थानिक रुग्णालयामध्ये उपचार करून घरी आराम घेत आहेत. या गायीनं याआधीही अनेक नागरिकांना इजा पोहोचवली होती आणि परिसरात तिच्यामुळे दहशत आणि भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. काल अचानक घडलेल्या या प्रसंगामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच नगर परिषदेचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या गायीला पकडणं अतिशय धोकादायक होतं. मात्र नगर परिषदेच्या पथकानं कोणतीही भीती न बाळगता जबरदस्त धाडस आणि कुशलतेनं तिला अखेर ताब्यात घेतलंय. यावेळी या कर्मचाऱ्यांना गोरक्षक सोमनाथ बंग आणि गोरक्षक समितीच्या कार्यकर्त्यांनी मदत केली. माजी नगरसेवक चांद मणियार यांचीही मोठी मदत झाली. त्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. या घटनेमुळे पाथर्डीतील मोकाट जनावरांचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. नागरिकांमध्ये संतापाची लाट असून प्रशासनाकडून या समस्येवर ठोस उपाययोजना करण्याची जोरदार मागणी होत आहे. रस्त्यावर वावरणाऱ्या मोकाट जनावरांमुळे जीवितास धोक्याची स्थिती निर्माण होत असून यावर आता निर्णायक पावले उचलण्याची वेळ आली आहे, असा सूर शहरवासियांमध्ये. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचं धाडस आणि तत्परता ही संपूर्ण पाथर्डीसाठी एक दिलासा ठरली आहे. मात्र अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आता केवळ तात्पुरत्या नव्हे तर कायमस्वरूपी उपाययोजनांची गरज आहे.
आज शहरामध्ये मोकाट गाईचा सुळसुळाट असल्याने काही नागरिकांना शहरामध्ये एका गाईने जखमी केलं होतं. पण आज नगरपालिकेचे माननीय मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जी आमची टीम आहे, या टीमने त्या जनावराला पकडण्यात यशस्वी काम केलेलं आहे. तरी त्यासाठी आज माजी नगरसेवक चांद मनियार यांचंही भरपूर सहकार्य लाभलं. आणखीन गोरक्षक बंग यांचं पण भरपूर सहकार्य लाभलं. तरी असंच माननीय मुख्याधिकारी संतोषजी लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम अशीच चालू राहणार.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.